नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, मागील महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरच्या आसपास आपल्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा जो सहावा टक्का आहे टप्पा आहे तो ऑनलाईन बदली प्रक्रियेचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण झालेल्या बांधवांना आता अपेक्षा आहे की कार्यमुक्ती कधी, हा सर्वसामान्य सर्वांनाच आपल्याला पडलेला प्रश्न आहे. याच प्रश्नाचं उत्तर म्हणून आज दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास विभागाने एक पत्र जारी केलेलं आहे. प्रति आहे बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, आणि या पत्राचा विषय आहे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांबाबत चार जानेवारी दोन हजार चोवीसचं हे अपडेटेड पत्र आहे. काय आहे प पत्रामध्ये, कधी कार्यमुक्ती करणार हे आपण बघूयात. यासाठी संदर्भ दिलेले आहेत शास ग्रामविकास विभागाचा तेवीस मे दोन हजार तेवीसचा शासन निर्णय. बघूयात काय आहे, उत्सुकता तर आपणा सर्वांनाच आहे. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याबाबत सुधारित धोरण संदर्भातील दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले आहे. आपली ही बदली प्रक्रिया तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार झालेली आहे. त्यानुसार आंतरजिल्हा बदल्याची प्रक्रिया vinsys I T service company या संस्थेकडून पूर्ण करण्यात आलेली असून बदली झालेल्या प्राथमिक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येऊन संबंधित जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आल्या आहेत. बदली प्रक्रिया राबवताना विद्यार्थ्यांचे शास शैक्षणिक हित लक्ष महत्त्वाचे असून त्यात खंड पडू नये यास्तव शालेय शिक्षण विभागाकडून पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबतचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी घ्यावा. माननीय उपसचिव साहेबांचे हे पत्र आहे. मित्रांनो, जेव्हा पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक नवीन शिक्षक भरती होईल त्यानंतरच आंतरजिल्हा बदली झालेल्या या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येईल. मे बी यासाठी जास्तीत जास्त एकतीस मे तारखेपर्यंत एकतीस मेपर्यंत कालावधी लागू शकतो. आता हे सर्व पवित्र पोर्टलची प्रक्रिया किती फास्ट राबवली जाते यावर अवलंबून असणार आहे, परंतु भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येणार आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण जेव्हा बदली झालेली आहे तेव्हा ती रिक्त पदे झालेली असतात आणि जर भरती पण नाही आणि हे रिक्त पद पदे झालेले बांधव आंतरजिल्हा बदलीने जे झेडपीतून जर गेले तर दहा टक्केपेक्षा जास्त रिक्त जागा होऊ शकतात, म्हणून बहुतेक हा निर्णय घेतलेला असावा. असो, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कार्यमुक्ती करण्याचा निर्देश देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओमध्ये आपण बघितलं. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.